नागपुरात जिल्हा कृषी महोत्सवाअंतर्गत 19 ते 23 डिसेंबर दरम्यान धान्य महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या धान्य महोत्सवात जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा शेतमाल प्रदर्शनी आणि विक्रीसाठी ठेवण्यात येणार आहे. शिवाय शेतकऱ्यांना नवीन कृषी तंत्रज्ञान आणि सेंद्रिय शेतीबाबत मार्गदर्शन करण्यात येणार आहे. कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा म्हणजेच आत्मा आणि nagpur कृषी विभागाच्या संयुक्त वतीनं या धान्य महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी या महोत्सवाचा लाभ घ्यावा असं आवाहन कृषी विभागानं केलं आहे. 19 डिसेंबरपासून आयोजित करण्यात येणाऱ्या या प्रदर्शनात शेतकऱ्यांना शासनाच्या विविध योजनांसह रेशीम उद्योगाची माहिती दिली जाणार आहे.
हे जिल्हा कृषी महोत्सव आपण दरवर्षी आयोजित करतो. आपले शेतकरी बांधव आणि छोटे बचत गट आहेत, महिला बचत गट, त्यांनी उत्पादित केलेला माल आपण नागपूरकरांसाठी उपलब्ध करून देतो. हा महोत्सव आपला 19 डिसेंबर ते 23 डिसेंबर रामदासपेठ येथील कृषी विद्यालयाचं जे प्रांगण आहे तिथे आहे. क्रीम्स हॉस्पिटलच्या समोर हे महोत्सव राहणार आहे. यामध्ये प्रामुख्याने आपण संत्रा आणि तांदूळ आणि सेंद्रिय पद्धतीने विविध जो प्रक्रिया केलेला माल आहे तो आपण या स्टॉल माध्यमातून उपलब्ध करून देणार आहे. तरी आपल्या मोठ्या लोकसंख्येचं जे nagpur शहर आहे त्यांना सगळ्यांना माझं विनंती राहणार आहे की आपण या महोत्सवाला भेट द्यावी आणि आमच्या शेतकरी गटाचा जो माल आहे तो आपण विकत घ्यावा, जेणेकरून आपल्या शेतकरी बचत गटांना याचा लाभ होईल. धन्यवाद.